तर हे पण आहे ना पाण्यामध्ये व्हायचे व्हायचे म्हणून घरातच राहून गेले.
हे पहा, तुटून गेले हे.
तर बघा हे गंध लावल्याचा इफेक्ट आहे ना, बघा कसा होतो.
हे बघ, हे बघ कसं होतं.
आजी हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? मस्त आणि मजेतच असायला पाहिजे. तुमचा आजचा दिवस सुखा समाधानाचा आरोग्याचा जाऊ हीच बाप्पाच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळी मी स्टार्ट करते. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि थोडंसं बाहेर पण जायचं आहे. प्रांजल झोपेतून आताच उठली बघा आणि चहा दूध पिण्यासाठी किचन ओट्यावरच येऊन बसली आहे आणि इथंच झोपायला लागली किचनवरतीच. काय प्रांजल, झोप नाही झाली बाबू तुझी? चल उठ, फ्रेश हो चल. आता प्रांजल थोडी फ्रेश होणार आणि मग आम्ही जाणार आहे बाहेर. तर आता मी पहिले चहा बनवते, चहा बनवते, चहा बनवते, चहा चहा बनवते, चहा बनवते. अरे चहा बनवायची पहिले, मग चहा टाकून देते आणि मग तुला फ्रेश करते मी. अरे चहा उकळतो ना मग तोपर्यंत बाबू. प्रांजल ती भांडी तिकडं कप्प तुटणार ना. लय मस्ती करते प्रांजल. आणि ना इथंच आहे मी, इथंच आहे, इथंच आहे. मार जंप, जंप मार. चहा बनवते मी, नाटक नको करू. तर आता मी चहा बनवते, या सगळेजण गरम गरम चहा प्यायला. काय नाटक चाललंय, काय नाटक चाललंय? आणि तुम्हाला मी दाखवते बॅगच्या कॅमेऱ्याने. मी झेड प्लांट आणि स्नेक प्लांट आणलेला आहे. तर त्याचे पानं गळत होते म्हणून मी तिथे ना खिडकीमध्ये ठेवले, किचन वाट्याच्या किचनच्या याच्यामध्ये ठेवलं. तर तुम्हाला मी दाखवते बॅगच्या कॅमेरा. एकदा चहा बनवून घेते. बघा हे झेड प्लांट आहे, याचे पानं आहे ना गळायला लागले होते म्हणून मी आहे ना इथं खिडकीमध्ये ठेवले होते इथं, कारण की ऊन लागतं ना, तर उन्हामध्ये ठेवल्यानंतर म्हटलं याचे पानं गळणार नाही, तर मग याला उन्हात ठेवलं होतं. आणि याच्यात खाली प्लेट ठेवली मी. तर बघा हे स्नेक प्लांट आहे. बघा हे कोरपडीसारखं होतं एकदम, नाही का वेगळं, त्याचं फांद्या लांब लांब जाणार ना त्याचंवालं हे मूळ, तसं तसं त्याचं रोप तयार होतं इथं. जसं आपलं कोरपडीचं तयार होतं ना तसंच होतं वाटतं याचं पण. मी पण पहिल्यांदाच आणलं आहे घरामध्ये, चांगलं असतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर हे आणलं, याच्यामध्ये छोटं गवत पण उगलं आहे. तर चला असले काही प्लांट्स ठेवलेत मी घरामध्ये.
दाखव, दाखवतो.
आता इथं मी चहा टाकला आहे उकळायला, चहा उकळतोय. प्रांजलला आहे ना चहा दूध पाहिजे असतं, थोडं चहा आणि थोडं दूध. नुसतं चहा पण नाही देत मी तिला आणि नुसतं दूध पण तिला आवडत नाही, म्हणून अर्धा कपाला थोडंसं वरती आहे दूध आणि त्याच्यामध्ये थोडीशी चहा टाकायची. संध्याकाळच्या चहाला आम्ही दोघीच असतो, त्यामुळे कधी पितो आम्ही कधी पित नाही. तर आज मन झाले चहा प्यायचं, तर म्हटलं चला दूध पण होतं, तर आता चहा पितोय आम्ही. या तुम्ही पण चहा प्यायला. बघा इथं चहा झालेला आहे, हा माझ्यासाठी आणि हा प्रांजलसाठी आहे. तर या तुम्ही पण मस्त चहा प्यायला गरम गरम. अजून काय दिवस मावळलेला नाही आहे, अजून दिवस आहे. तर म्हटलं चला जाऊन येऊ थोडं बाहेर. जागरण गोंधळाची आणि वास्तुशांतीची पूजेची जी असते ना व्हॉट्सअप पत्रिका, ती बनवायची आहे. आणि घरामध्ये ना टाक आहे ना आमचे, म्हणजे नाही का पूर्वजांचे कुलदेवताचे जे टाक असतात ना, ते टाक आहे ना एकसारखे नाही आहे. आम्ही मध्ये जेजुरीला गेलो होतो, 6 महिने झाले, तेव्हा आम्ही तिथं जेजुरीचं आणि आई तुळजाभवानी मातेचं टाक बनवलं होता. तर त्याची साईज थोडी छोटी झाली आणि घरामध्ये जे आहे त्याची साईज थोडी मोठी आहे. तर म्हटलं एकसारखे करून आणूया नाही का. तर त्याची पूजा वगैरे पण देवांची पूजा वगैरे पण आता होणारच आहे. वास्तुशांतीच्या पूजेच्या वेळेस सगळे आपले कुलदैवत वगैरे लागतातच. तर म्हटलं आता बनवून घेऊया एकसारखे. तर जे मी आता बनवले आहे तुळजापूरच्या देवीचे आणि खंडोबाचे, तर त्या साईजचेच बाकीचे 3 देव आहे ते बनवून घेणार आहे. तर ते देव सोनाराकडं घेऊन जाते आता मी. आणि ना माझ्या सासूबाईंचा जो टाक बनवलेला आहे ना, त्यांच्या असं डोक्यावरती ना असं गंध लावून लावून असं खड्डं पडल्यासारखं झालं आहे. ते पण मी तुम्हाला पुढं दाखवते व्हिडिओमध्ये. तर म्हटलं ते पण चेंज करून आणूया. कसं पूजेच्या वेळेला ते चांगलं नाही वाटत आणि देव उजळून घ्यावं असं चांगलं असतं म्हणतात. तर म्हटलं चला ते पण करून घेऊया आणि व्हॉट्सअप पत्रिकेचं पण विचारून येऊया. आता राहिले फक्त 15 दिवसावर पूजा, तर म्हटलं तयारी वगैरे करूया. साड्यांचं तर काम झालं आहे आता आणि बाकीचं पप्पांनी त्यांनी बघितलं आहे तिकडं आचारी वगैरे सगळं. तर आचारीचं काम पण झालं आहे, मंडप वगैरे लावलं आहे, बाकी जवळपास सगळ्याच गोष्टी मॅनेज झालेल्या आहे. लायटिंग वगैरे सगळं काही मॅनेज झालेलं आहे. पण आता इकडचंच थोडं थोडं कामं आवरायचे फक्त. तेवढं झालं की मग पूजाचीच म्हणजे आता पूजेचीच सगळी तयारी चालू आहे. आणि पाहुणे रावळ्यांना पण सगळ्यांना सांगायचं चालू करणार आहे आता थोडं, म्हणजे 1-2 दिवसामध्ये. कसं मी एकटी कॉल करण्यापेक्षा म्हटलं दोघं मिळून फोनवर असले म्हणजे बरं पडतं. आणि प्रांजलचे पप्पा जे सकाळी 10 वाजता जातात ते संध्याकाळी 10लाच येतात, त्यामुळे मग ते संध्याकाळी 10 नंतर पण कॉल करायला जमत नाही. सकाळी उशिरा उठतात त्याच्यामुळे कॉल करायला जमत नाही. पण आता म्हटलं उद्या नाही तर परवा दिवसापासून एक पाहुणेरावांना कॉल करायला पण चालू करावं लागेल. जवळची जवळची त्यांना सगळ्यांना सांगावं लागेल. आणि बाकीचे थोडे नाही का गाडीवर ते जाऊन सगळे सांगू शकतो. तर तसं एक 2-3 दिवस अगोदर जे जवळचे जवळचे बाकीचे जे राहतील त्यांना गाडीवरती जाऊन सांगता येईल, घराजवळचे जे आहे ते. तर असं काय आहे. बाकी एवढे सगळे आता दोन कामं मी पहिले करून येते आणि येताना थोडासा भाजीपाला पण आणते. भाजीपाला पण नाही राहिला आहे. तुळजापूरला जायच्या अगोदर मी आणला होता भाजीपाला, थोडासाच आणला होता, तर तो पण आता संपलेला आहे. तर म्हटलं आता थोडासा भाजीपाला घेऊन येऊ. सोनाराकडे जाऊन तेवढं टाक बघून येते आणि प्रिंटरवाल्याकडे जाऊन तेवढं पत्रिकेचं पण विचारून येते, किती घेतात काय घेतात व्हॉट्सअप पत्रिकेचं कसं काय मजकूर वगैरे तर मी लिहून ठेवलं आहे नाही का ते वास्तुशांती आणि सत्यनारायण महापूजा व जागरण गोंधळाचा कार्यक्रम, त्यात ॲड्रेस वगैरे नाव वगैरे कुठं राहणार काय राहणार ते सगळं मी तिथं मेन्शन करून म्हणजे एका पेपरवरती लिहून घेतले. तर त्यांना दाखवते आणि तशा पद्धतीने मी बनवते. तर नवीन असेल व्हिडिओला, नवीन असेल तुम्ही यूट्यूब चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगत राहा. प्रांजल पण रेडी झाली आहे आणि आम्ही चहा पण पिलोय. दिवा लावला मी आणि प्रांजल आता अगरबत्ती लावतीये. प्रांजल, कोणता मंत्र म्हणणार?
तुम्हाला बी पूजा करते.
कोणता मंत्र म्हणणार तू? काय बोलती काय माहीत, मनातल्या मनात गुडगुड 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 चालतंय. ठीक आहे, चांगले, पूजा करा. चल हे दे दे देव होते ना ते दे माझ्याकडे एक. ते वरतून लाल कपडा घे, लाल कपड्यामध्ये बांधायचे ते.
कोण
लाल कपड्यामध्ये बांधून घेऊन जाऊ आपण.
काय
ते बघ ना, लाल कपडा घे ना तिथून.
हे ना?
हां हां दे.
थांब बघ.
आणि इथं हे टाक आहे ना ते एक एक दे माझ्याकडं.
हा, कोणचे टाक ग?
हे इथं खाली ठेवलेले आहे. तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते कसे झालेत म्हणजे देव आमचे. हे बघा, हे जे आहे ना हे माझ्या सासऱ्यांचे वडील आहेत, म्हणजे माझे आजी सासरे. आणि ते हे देव जेव्हा बनवले ना तेव्हा माझ्या आजी सासू होत्या बरं का, त्या पण आता एक्सपायर झाल्या. तर त्यांचा पण टाक बनवावे लागेल का हे मला काय माहीत नाही, ते ब्राह्मणाला मी विचारणार आहे बनवावं लागेल का त्यांचं, कारण की त्यांचं वर्षश्राद्ध पण झालं आहे.
आता हे
आणि हा जो टाक आहे हा माझ्या सासूबाईंचा आहे. तर बघा इथे ना गंध लावून लावून आहे ना एकदम आतमध्ये गेला आहे गंध आणि इथं डोक्यावर त्यांचे खड्डे पडले.
थांब, मी तुला दुसरं
तर म्हटलं हे पण चेंज करून आणूया. म्हणजे बघा हे दोन जे आहे टाक हे सेम आहे, हे दोन सेम आहे. आणि बघा आता हा छोटा आहे यांच्यापेक्षा, थोडासा फरक आहे, ह्यो जास्त मोठा आहे.
हे दोन कसे झालेत पहिले सर.
आणि हे ना आमचे पहिले होते, तर हे पण आहे ना पाण्यामध्ये व्हायचे व्हायचे म्हणून घरातच राहून गेले.
तुम्हाला दाखवतो. हे पा तुटून गेले हे.
तर बघा हे गंध लावल्याचा इफेक्ट आहे ना बघा कसा होतो.
हे पा, हे पा कसं होतं.
अजिबात गंध लावायचा नाही आता, कारण की सांगितलं आहे तिथं जिथं आम्ही देव घेतो ना ते काकांनीच सांगितलं आहे की देवांना गंध लावायचं नाही, म्हणजे हे टाकांना गंध नाही लावायचं.
आता फक्त
ज्या आपल्या घरामध्ये मूर्ती आहे ना त्यांना गंध लावला तरी चालतो, पण जे आपण हे टाक ठेवतो ना या टाकांना गंध नाही लावायचं. बघा हे दोन्ही पण आहे ना, दोन्ही पण असेच झाले आणि आतमध्ये पूर्ण आपण आंघोळ घालतो ना, आंघोळ नाही घालायची, पुसून काढायचं म्हणतात.
गंध आणि हे कोणतं पूर्ण
अजिबात पाणी नाही लावायचं. आपण काय करतो, सगळे देव लगेच धुवून काढतो, आंघोळ घालतो. टाकांना आंघोळ नाही घालायचे ते म्हणले. आणि जे पावडर भेटतं ना ते पावडर पण, त्या पावडरने पण नाही धुवायचं.
नाही तर ते
बघा हे पूर्ण असं त्याचा परिणाम झाले. तर आता हे सगळं मी घेऊन जाते.
आता हे बी निघणार तर
आता हे सगळं मी आहे ना याच्यात बांधून आहे ना सोनाराकडं घेऊन जाते आणि सगळे देव उजळून आणते. आणि फक्त हे एक देव आहे ना हे चेंज करून आणते आणि माझ्या सासूबाईंचा टाक जो आहे ना तर हा एक चेंज करायचे. हे दोन देव चेंज करायचे आणि बाकीचे देव उजळून आणायचे. तर चला तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. झालंय आता आमचं सगळं काम. पत्रिका पण दिली बनवायला, सोनाराकडं पण गेलो, ब्लाऊजचं पण काम झालं, सगळे कामं झाले. आता चाललंय भाजीपाला घ्यायला, भाजीपाला घेऊ आणि मग जाऊ घरी. प्रांजल माझ्यासोबत. तर चला घरी गेल्यावर बाकीचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करू. खूप दिवसानंतर बाहेर गेली होती आज. बघा इथं प्रांजल, काय का प्रांजल पाठीमागं प्रेस आणि ते पडले.
बघा बघा.
दुपारी मी ब्लाऊज वगैरे प्रेस केलं, दोन साड्यांना पिको फॉल केलं. आणि प्रांजलला भूक लागली आहे, प्रांजलला चायनीज घ्यायला सांगितलं होतं. हे बघा प्रांजल कसं चायनीज काय ग. तर आता काय काय आणले ते पण दाखवते. बघा प्रांजलला आवडतं हे सुके सुकं, आणि मी आणलं इथं चायनीज भेळ, त्याच्यासोबत आली प्रांजलला चटणी. प्रांजल काही तिखट खाणार नाही हा ना प्रांजल.
मी नाही खाते.
त्याच्यानंतर भाजी आणली आहे, शेवगा, मटकी आणि कोथिंबीर आणली.
सांडलं
काय आणलं व्यवस्थित खा ना.
आई, हे ना टाकून टाकून ते सांडलं.
थोडी भाजी आणली आहे आणि याच्यात थोडे 1 किलो तांदूळ आणले. याच्यामध्ये एक ब्लाऊज पीस होतं, त्याचा अस्तर आणलं आहे, लेस आणली आहे, असं काही सगळं आणलं आहे. या तुम्ही सगळे चायनीज खायला. थोडं नाश्ता करू आणि मग स्वयंपाक करू. काय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.